सौरभ सर, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि इथला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार सर. सौरभ राजेंद्र वाकचौरे, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, सर तुमचे वडील आहे.
हा
सौरभ सर, आज आपण तुमच्या शेतीला भेट द्यायला आलोय, तुमची घरची शेती हा, आणि तुम्ही एक म्हणजे ऍग्रिकल्चर मध्ये तुम्ही एक चार पाच वर्षापासून तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करताय, शेतकऱ्यांना माहिती द्यायचं, ऑर्गॅनिक शेतीकडे वळवण्याचं तुम्ही काम करताय शेतकऱ्यांना, बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर. काम हा बरोबर. हम्म हम्म बरोबर
तर या अनुषंगाने आज आपण तुमची स्वतःची शेती बघायला आलोय आणि तुम्ही योगायोगाने आज घरी आहे, बरोबर.
घरी बरोबर.
तर सर, आज आपण आता तुमच्या ह्या भोपळ्याची बाग आहे, बरोबर, तर याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या, ही लागवड कधीची आहे आणि आज आपण बघतोय कंडिशन की आता फुल तुमच्या बहारामध्ये आहे, बरोबर.
हो बरोबर.
तर थोडक्यात याची माहिती द्या, याला काय वापरलं, कसं नियोजन केलंय.
आता सर आम्ही ज्यावेळेस लागवड केली स्टार्टिंगला त्यावेळेस त्याला कुठल्याच प्रकारचा बेसुलोस टाकलेला नव्हता. सांगायची गोष्ट म्हणजे कांद्याचं वावर होतं, त्यानंतर आम्ही मशागत करून वगैरे लागवड करून दिली.
अच्छा,
ठीक आहे, प्लेन वावर सरासरी म्हणजे मे, जून, जुलै, ऑगस्ट आज तीन चार महिने झाले लागवड करून प्लॉटला, स्लोपिंग वगैरे.
मग ही लागवड कधी केलेली? अच्छा
आणि मेन काय झालं सर, भोपळा हा आम्ही पहिल्यांदाच लावलाय आज, म्हणजे खूप वर्षातून.
अच्छा, आता आपण बघतोय हा हे स्ट्रक्चर सगळं तुमचं द्राक्षाचं स्ट्रक्चर आहे आणि उन्हाळी कांदे होते याच्यात ना.
द्राक्षाचं स्ट्रक्चर होतं, बरोबर आहे सर. काय झालं प्रश्न, हा बरोबर, काय झालं. पण त्यानंतर ज्यावेळेस आम्ही पाऊस जरा उघडला, कृषीधन जवळपास याला नऊ गल्ल्या आता लागवड केलेल्या, याला प्रत्येक गल्ल्याला एक गोण कृषीधनची, त्यानंतर ग्रीन भूमीचे दोन ते तीन बॅग आणि एन बुस्टरचे दोन बॅग, या असा बेसोलोस केला जवळपास एक एकर.
हम्म. अच्छा, म्हणजे शेत हे पूर्ण क्षेत्र किती आहे? अच्छा, एक एकर आहे.
हो
पण आज तुम्ही म्हणताय की हे द्राक्षाचं स्ट्रक्चर असल्यामुळे तुम्ही हा मधला जो पोल आहे म्हणजे लाईन सोडून दिली आणि एकाडे एक तुम्ही लागवड केली, म्हणजे ज्या तुमचं पूर्ण बाग एकत्र म्हणजे मांडव भरायला वेळ लागला डेव्हलपमेंटसाठी.
हो बरोबर, सोडून दिली, लागवड केली, हा वेळ लागला. पण सर मी सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस आम्ही वापर केला कृषीधनचा वगैरे टाकल्यानंतर तिथून पुढे खरा माल वाढला आमचा ज्यावेळेस.
म्हणजे हा डोस जो तुम्ही दिला नऊ बॅग कृषीधन आणि तीन बॅग ग्रीन भूमी, अच्छा दोन बॅग, असा एकरी पूर्ण डोस दिलाय.
हो, आणि एन ग्रीन भूमीचा एन बुस्टर दोन बॅग, हो डोस दिला.
हा किती महिन्यापूर्वी दिला होता?
आता सर एक वीस पंचवीस दिवस झाले डोस देऊन.
अच्छा, मग काय डेव्हलपमेंट त्याच्यानंतर तुम्हाला दिसली?
त्यानंतर ना प्लॉट जे झाकायला सुरुवात झाली, आता बघू शकता तुम्ही, थोडंच राहिलं झाकायचं फक्त, ते पण बऱ्यापैकी नव्वद टक्के प्लॉट झाकलाय आजच्या मितीला.
हम्म हम्म हम्म. अच्छा, हम्म
दुसरा मुद्दा म्हणजे का ज्यावेळेस कॅरी बॅग तोडायचे, चाळीस किलोची कॅरी बॅग निघते, त्या जवळपास कमीत कमी तीन ते चार कॅरी बॅग निघायच्या तोडायला.
हम्म हम्म
आज जवळपास दहा ते बारा कॅरी बॅग निघताय.
आज जर बघितलं सर, म्हणजे तुमचं जर जो माल आहे आपला क्वालिटी
हा तुम्ही बघा ना आता प्रत्येक याला माल आहे कांडू कांडे बघा, हे बघा इकडे बघा आता ही प्रत्येक हा अं,
आणि त्याचं हे बघा ना, ते नॅचरल आपण काय म्हणतो लव, त्याच्यामुळे ज्या किडी असतात समजा रसशोषक, त्यांचा प्रादुर्भाव होत नाही.
तुम्ही इथं बघा आता हे झालं जवळपास नवीन सेटिंग बघा इथं, म्हणजे परत नाव फुलं पण निघताय, सेटिंग पण होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर
म्हणजे आज प्रत्येक स्टेजला माल चालू आहे, काही साईज होते, काही सेटिंग होते, काही म्हणजे मध्यम प्रमाणात आहे.
बरोबर.
म्हणजे काय झालं सर, ज्यावेळेस डोसाचा परिणाम भरला आपण तिथून पुढे खरं डेव्हलपमेंट दिसून आली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नाहीतर बाजार पण होतोय पण मालच निघत नव्हता.
अच्छा अच्छा.
अक्षरशः आज झालं का बाबा उपटून टाकू, पण आता असं वाटतंय का अजून पाच सहा महिने भ्यावून आत याला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि आता आमच्या डोक्यात काय सर, अजून एक एक दीड महिना झाला, एक महिन्यानी का अजून डोस करायचा रिपीट, जेणेकरून अजून माल वाढेल.
हम्म. परत रिपीट करणार आहे तुम्ही. हम्म, हम्म.
आणि आता त्याला सॉईल वगैरे दहा सव्वीस वगैरे सुरू करतो आता निवडीद्वारे.
आता आपण बघतोय की आजकालचा शेतकरी सर्रास केमिकल भरपूर प्रमाणात वापरतो, बरोबर.
बरोबर.
रासायनिक खतांचा भडीमार असेल, कीटकनाशक, बुरशीनाशक, म्हणजे भरपूर वापर करतो त्याचा आणि त्याचा प्रादुर्भाव आपल्या जमिनीवर होतोय.
हम्म हम्म
आता पाहिजे तितकं उत्पन्न मिळत नाही, खर्च वाढतोय.
शंभर टक्के
त्या तुलनेमध्ये तुम्ही बोलताय की आज तुम्ही ऑर्गॅनिक मध्ये हा जो प्लॉट डेव्हलप केलाय भोपळ्याचा, तर तुम्ही सगळे ऑर्गॅनिक खतं वापरले, बरोबर.
बरोबर. हो हो.
रासायनिकचं काय वापरले याला?
रासायनिक सर ऑलरेडी याला ना इथले ना दहा टक्के दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे बेसल डोस मध्ये तुम्ही जी ते दहा सव्वीसची एक गोण दिलेली, एकरी एक गोण दिलेली फक्त.
हा खाली जमिनीद्वारे दिलेलंच नाही, दिलेलंच नाही, दिलेलंच नाही जास्त प्रमाणामध्ये, दहाच टक्के फक्त दिलेलं आहे, दिलेलं आहे फक्त.
अच्छा, म्हणजे दहा टक्के तुम्ही रासायनिक वापरता बुवा, म्हणजे नव्वद.
हो. आता सर आम्ही ते काय करणार आहे, रासायनिक दिलं जे आपण जे दाणेदार स्वरूपात देतो त्याचं ऍक्टिव्हेशन लवकर होत नाही.
हम्म. हम्म. अच्छा.
कोणत्याही झाडाला तुम्ही द्या, कोणत्याही पिकाला द्या.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही काय केलं, एक आपलं एसबीडीच नवीन आता एक वॉटर सोल्युबल मध्ये दाणेदार म्हणजे जे दहा सव्वीस वगैरे आहे लिक्विड बेस मध्ये लॉन्च झाले, ते आता आम्ही सुरू केले प्लॉटला.
अच्छा अच्छा.
जेणेकरून हा एन पी ग्रेड आहेत बायो फर्टिलायझर मधल्या, ते आम्ही सुरू करायचं कारण काय का ते दिल्या ज्यावेळेस तुम्ही सोडता प्लॉटला चौथ्या दिवशी काम सुरू होतं प्लॉटमध्ये.
म्हणजे जे आपल्या एन पी के ग्रेड आहेत, बायो फर्टिलायझर. हा.
जेणेकरून काय होतं जे आपला वेळ जाणार आहे, निवळी करा, एखादी गोण आणा दहा सव्वीसची किंवा चोवीस चोवीसची, ती भिजू घाला, त्याला आठ दिवस जा तुमचे निवडी होता करता कमीत कमी चार पाच दिवस मोडतात.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर
चिंपूड आपण सोडणार ते, पण चिंपूड लागवड त्याला आठ दिवस जातात परत, मग तुमचा पंधरा दिवस कालावधी मोडतो. तसं इथे चौथ्या पाच दिवस तुम्हाला याचं काम सुरू होते आणि रेडी स्वरूपात सगळ्या गोष्टी, आणि महाग पण नाही.
बरोबर बरोबर
आपलं जेवढी जी रेंज आहे किंमत तेवढ्याच किमतीमध्ये, त्याच्यामुळे काय वाटत नाही. आणि आज काय आलं सर, बाजार चांगले असल्यामुळे खर्च करा पण काय वाटत नाही प्लॉटला आज आजच्या मितीला
बरोबर. अ, काका तुमच्याकडे तुम्ही तुम्हाला विचारतो, आता ही एक मेची लागवड आहे, बरोबर?
हो, एक मिनिट लागू.
अ, माल आतापर्यंत किती गेला?
हो, आमच्या आठवड्याला आहे ना कमीत कमी पस्तीस एक बॅगा राहतात.
आठवड्याला पस्तीस बॅग.
पस्तीस.
आणि आज जर रेट बघितला तर काय?
रेट आहे वीस रुपये, अठरा रुपये, वीस रुपये या रेट आहे असं.
वीस रुपये किलो पर्यंत, ॲव्हरेज अठ्ठावीस रुपये पडतो
अच्छा. अ, रासायनिक शेतीच्या मानाने जो खर्च आहे, आता तुम्ही ऑर्गॅनिक करताय म्हणजे बरे दोन तीन वर्षापासून तुम्ही वापरताय कांद्याला, तुमचे ऊसाला, आणि
हो, ऑर्गॅनिकच, ऑर्गॅनिकच वापरायचो कांद्याला, ऊसाला, भाजीपाल्याला, कोणत्या याला आम्ही हेच
सर. ह्याच क्षेत्रात आमचं जवळपास ना तीनशे गोण निघाली, तीन साडेतीनशे गोण निघाली कांद्याच्या आता
म्हणजे आता जो का उन्हाळी कांदा होता,
हा, कांद्यात
उन्हाळी कांद्याच्या. कारण
क्वालिटी कशी होती?
एकदम क्वालिटी
की सर एकसारखी साईज होती
आपला
सारखी एक साईज,
कुठं
तो व्हिडिओ आलाय, बरोबर? व्हिडिओ पण आपण घेतलेला होता.
एकसारखा माल आहे.
आज जे शेतकऱ्यांचं कांदे जो जो प्रश्न आहे ॲव्हरेज निघण्याचा, अं, लईत लई शेतकऱ्यांचं निघतं दोनशे अडीचशे, त्याच्या दोनशेच
हा. या वर्षी तर खूप कमी झालंय.
आवरेज आवरेज फार भेट
दोनशे त्याच्या पुढे जात नाही ॲव्हरेज.
पावसाचं बी म्हणजे अनियमितपणा होता आणि लागवडीच्या वेळेस पण नुकसान भरपूर झालं होतं. म्हणजे जे आपण म्हणतो ना, बुरशांनी प्लॉट खराब झाले होते आणि ते पिळकुटी वगैरे रोग आला बघा त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालं होतं.
नाही, अं, जे पिळा म्हणतो आपण त्यांनी भरपूर अं, बुरशी रोग आल्याच्यामुळं आणि भरपूर मर झाली.
पण आपल्या प्लॉटमध्ये आपण बघतोय की आणि अजून एक महत्वाचं की रासायनिक वरचा जो कांदा आहे तो टिकाऊ क्षमता तुमची आता पूर्णपणे आपण SBT वरच कांदा घेतला होता, अजून पण कांदे तुमचे.
काहीच नाही पा, काहीच नाही. एस बी टीवर हो आहे ना.
आता सर आम्ही लागवड चालू केली लाल कांद्याची ना, त्याला आम्ही टाकणार आता परत थोडं थोडं.
मार्केटमध्ये काय म्हणजे काय रेट मिळाला कांद्याला आणि म्हणजे व्यापाऱ्यांकडून तुम्हाला काय बदल वाटला बा आपल्या?
मार्केटमध्ये आम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांचे जे माल आहे ना त्यांच्यापेक्षा आमचे एक अं, पाच ते दहा टक्के माल जास्त जातो.
हा, अच्छा, म्हणजे क्वालिटी जशी कलर पत्ती वगैरे मार्केटमध्ये आपला कांदाच वेगळा दिसतो.
हो, क्वालिटी चांगली, कलर पत्ती बित्ती एकदम व्यवस्थित, कडक पत्ती. हो, माल अं, बदलच पडतो मालामध्ये.
आता
आणि या वर्षी बाजार पण चांगले कांद्याला.
हा चांगले मार्केट आहे.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना सांगणं हेच आहे की तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं मातीला खाऊ पिऊ घातलं आणि सेंद्रिय खतांचा जर चांगला वापर केला, पिकाला चांगलं पोषण दिलं तर तुमचं नक्कीच पीक चांगल्या क्वालिटीचं येतं आणि चांगला क्वालिटी माल जर असेल तर बाजारामध्ये त्याचा दाम मिळणार आहे तुम्हाला.
तरच आपल्याला ती चांगल्या उत्पादन येतो.
आता सर काल आमचे नऊ बॅग निघाल्या याच्या, नऊ कॅरी बॅग.
हा,
आज परत पाच सहा चार ते पाच कॅरी बॅग आहे.
म्हणजे हे जे तो
रोज
रोज तोडा चालू आहे आमचा, रोज
रोज तोडणी
रोज तोडा चालू आहे, रोज
रोज रोज रोज
करा.
तोडा चालू आहे.
रोज नाही तोडला ते दुसऱ्या दिवशी ते पिशवीतच बसत नाही.
अच्छा,
साईज मोठी होती आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात साईज आहे ना त्या प्रमाणात तोड.
हा बरं. आता फवारणीचं नियोजन कसं होतं तुमचं?
नाही, अं, जास्त फवारण्या थोडे रासायनिकच झाल्या पावसाच्या
हा.
ते पावसामुळे ना थोडे
कारणास्तव. पण आता काय झालं, डी आरच्या वर स्प्रे आम्ही सुरू करतो आता याला.
हम्म हम्म
डी आर का जे अँटीबायोटिक आहे म्हणजे बॅक्टेरियल, त्याचा आता स्प्रेवर सुरू केलं आहे.
हम्म
आणि दुसरा मुद्दा, आम्ही आता नवीन लागवड केली लिंबुणीची प्लॉटची.
हम्म
आमच्या भागात कुठंच नाही लिंबुणी, अं, नवीनच प्रयोग केला आम्ही आता.
हम्म हम्म.
एक अं, सव्वा एकर ट्राय केला आता फर्स्ट टाइम. लागवड करताना आम्ही त्याला कृषीधनचा वापर केला एक किलोने.
अच्छा,
त्याचे फोटो तुम्हाला किंवा मग अं, ताकद भेटते. मग आम्ही आपलं जे आपलं कृषीधन आहे त्याच्या प्रकार जवळपास सोळा प्रकारचे घटक आहे, म्हणजे तेरा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आणि चार प्रकारच्या बॅक्टेरिया, या सगळ्या गोष्टी मिक्स असलं खत दिलंय.
बरोबर. हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
आज आम्हाला वाटतं शेंडा बऱ्यापैकी निघाला त्याचा.
अच्छा, किती दिवसाची लागवड आहे ती?
त्याला आता अं, सर आता एक पंधरा वीस दिवस लागवड करून
साधारण पंधरा वीस पंधरा दिवस.
अच्छा अच्छा.
आता नवीन लागवड केली आहे, त्याला आता सॉईल वगैरे सुरू करतो ड्रेचिंग आता ड्रीपद्वारे लगेच, जेणेकरून त्याची ग्रोथ लवकर होईल.
हम्म हम्म. अच्छा, आता तुमच्या आता लिंबोणीची लागवड ह्या भागात तुम्ही पहिल्यांदाच केली बरोबर, संगमनेर
हो, आमच्या पहिल्या
प्रयोगच पहिला.
तालुका आपला बरोबर. आणि आता समजा ह्या हे जे आपण म्हणतो मांडवाचे पीक आहे, दोडका असेल, कारले असेल, भोपळा असेल, तर याच्यामध्ये भोपळा पण सुरुवातीलाच लागवड ह्या वर्षी तुम्ही केलाय.
हो, यावर्षी.
तर एक थोडक्यात काय अनुभव सांगाल शेतकऱ्यांना जे तुम्ही दोन चार वर्षापासून सेंद्रिय शेती करताय आणि रासायनिक खूप कमी केलंय, म्हणजे आता सुरुवातीला आपण वापरताना तीस वीस तीस टक्के वापरत होतो, आज तो वापर दहा टक्क्यावर आलाय, म्हणजे कमी होता चाललाय आपला, बरोबर. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपला तो झिरो टक्के नक्कीच होईल, बरोबर. म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक वर सुद्धा तुम्ही शेती करू शकता एक पुढील दोन तीन वर्षामध्ये.
शंभर टक्के.
तर ह्याच अनुभवातून तुम्ही जे शेती आज करताय शेतकरी आणि फुल रासायनिक खतांचा औषधांचा वापर करताय, तर त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही काका?
नाही, आपण ज्यावेळेस आपण रासायनिक शेती करत होतो त्यावेळेस उत्पन्नामध्ये आपली पाहिजे तेवढी अं, आपल्याला मोबदला भेटत नव्हता बुवा.
हम्म,
आणि आता ऑर्गॅनिकमध्ये बी आपल्याला पाहिजे तेवढे उत्पन्न वाढतं आणि मार्केटिंग पण व्यवस्थित भेटतं.
हम्म. अच्छा,
आणि आपण शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो बुवा, रासायनिकपेक्षा तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने शेती केली तर फार उत्तम होईल असं.
बरोबर.
हो.
म्हणजे तुम्ही स्वतःच्या अनुभवातून सांगताय.
अनुभव सांगतो.
आणि सरांचे व्हिडिओ आपण म्हणजे गेली एक दोन वर्षापासून आपण आपल्या चॅनलवर बघितले, दोन वर्षापासून, म्हणजे असं काही नाही की ह्याच पिकात आपण व्हिडिओ घेतोय.
हो.
त्यांचं प्रत्येक पीक असो, ऊसापासून अगदी पार घास घासीचे सुद्धा व्हिडिओ आहे, म्हणजे जनावरांचा जो चारा आहे, मका आहे, त्याच्यानंतर ऊस आहे, आपले उन्हाळे कांदे झाले, बरोबर, भुईमुग सुद्धा आपण म्हणजे आपण हे यांचा वापर जो आहे तो प्रत्येक पिकाला आहे घरच्या, बरोबर.
नाही, ऊसापासून कांदे, घास, घासाला पण आपण टाकले, त्याला पण टाकले मका, उन्हाळी भुईमुगाला सुद्धा टाकतो. प्रत्येक पिकाला ऑर्गॅनिक.
आणि त्याच अनुभवातून ते सांगताय.
आता ऊस बघू शकता रस्त्याने जाताना जवळपास अं, आमचं गणित आहे सर, शंभर टन खोडा सुद्धा आमचा प्लस जाईल आता सुद्धा आजच्या मितीला.
अच्छा,
हा, असं आमची शंभर टक्के आम्ही
म्हणजे जो आता सुरूचा तुम्ही घातला तो रेकॉर्ड ब्रेक निघाला तुमच्या भागामध्ये उत्पादन त्याचं
सुरू आम्ही जवळपास एकशे एकशे पंधरा टन गेला सुरूचा चाळीस गुंठ्यामध्ये एक एकरमध्ये.
एकरी. हा,
आता आमचं गणित आहे सर, अं, निदान शंभर टनाच्या पुढे तरी आवर शंभर टक्के जाणार खोडव्याला.
खोडव्याला.
कारण की आज असं बघू शकतो तुम्ही ऊसाची रूपरेषा जर बघितली लांबून शेतकरी म्हणजे म्हणतच नाही कोणी खा दुरीचा ऊस आहे.
हा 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 हा
आणि त्याला सर तरी आम्ही त्याला सॉइलवर पाण्यातून काही दिलेलं नाही, पण बेसलो देताना प्रॉपर दिलेलं आहे,
अच्छा, बेसल डोस मध्ये हेच वापरलं
प्रॉपर
पूर्ण स्ट्रॉंग दिलेलं
कृषीधन,
देतो, पुरा स्ट्रॉंग दिलेला आहे.
आहे. जवळपास वीस वीस बॅग टाकलंय त्याला
वीस बॅगा टाकलेल्या
कृषीधनच्या.
कृषीधनच्या. कारण काय होतंय आम्हाला लक्ष देतं नंतर आम्हाला शिरता येत नाही आतमध्ये ऊसामध्ये आणि वाघाचं प्रमाण जास्त आहे
कृषी वीस. हा, ऊस नंतर.
आता तुम्ही म्हणता वीस बॅगा, म्हणजे आता शेतकऱ्यांना वापरताना हा खर्च खूप आवड वाटेल, पण त्या बॅगची किंमत सांगा तुम्ही आणि ती किती किलोची बॅग आहे?
आमच्याकडे. पण सर ऍक्च्युली सर आज मी बघितलं सर, बाकीचे शेतकरी भरपूर डोस करतात.
हा.
आता मी भरपूर प्रमाणात फिरतो, म्हणजे कोल्हापूर झालं, सांगली झालं, किंवा मग आता तिकडे ओझर पट्टा आहे आमच्या इकडं जुन्नरचा, मी तिकडे काम बघतो S B T सगळं, त्या पट्ट्यात सुद्धा तेजीवाडी वगैरे गावात भरपूर प्रमाणात ऊस आहे सर.
हम्म. अच्छा.
असं नाही का काही तीस तीस एकर क्षेत्रात ऊस करतात, पण नुसतं सर करून उपयोग नाही किंवा काही पण टाकून उपयोग नाही.
हम्म.
तुम्ही जे देता ते प्रॉपर द्या, जेणेकरून काय होतं का तुमचा खर्च आवाक्याच्या बाहेर जात नाही आणि उत्पन्न त्या पटीत निघतं.
हम्म. बरोबर.
शेतकरी काय करतो का द्यायचं ना मग सगळं म्हणजे सटरा फटरा भरपूर गोष्टी जातात, त्यामुळे खर्च वाढतो, मग उत्पन्न निघत नाही त्या पटीमध्ये, शेतकरी नाराज होतो.
हम्म.
तसं न करा तुम्ही देताना कोणतीही गोष्ट निवडा योग्य प्रकारची, ती व्यवस्थितरित्या द्या. तीन बेसलो जे ऊसाला दिले पाहिजे तुम्ही ते द्या, जेणेकरून तुमचा ॲव्हरेज शंभर प्लस निघाल.
हम्म.
कोणताही ऊस असो, रान कसं पण असो. आता मी सांगलीला बघितलं सर, एक शेतकऱ्याने आपले बेसलोज केले तर रान पूर्ण हलक्या प्रतीचं आहे.
हम्म.
म्हणजे मुरमाट रान आहे, त्याचं नव्वद टन ॲव्हरेज निघालं साहेब एकरी, पूर्ण मुरमाट रान आहे पूर्ण.
नव्वद टन. आणि आता सरासरी जर बघितलं म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी की एक चाळीस पन्नास टनच्या पुढे म्हणजे असं जात नाही बुवा.
नाही सांगली तिकडे सर त्यांचं कोल्हापूर जो पट्टा आहे ना, त्यांच्या सर्रास ऊस केला जातो, मग त्यांच्या ऊस हे मुख्य पीक, तर त्यांच्या ॲव्हरेज सत्तर साठ टन एकरी, साठ ते खूप म्हणतात लई झालं साठ टन आम्हाला, त्याच्यावरच ॲव्हरेज जात नाही साठ सत्तर टन.
हां हां हम्म एकरी. हां
आणि जो हुशार शेतकरी बाबा जो ताग वगैरे करतो, ढेंचा करतो, दोन वर्षात हा जे तुम्ही तो काय करतो नियोजन करतो किंवा मग माझ्या बाकीचे जे ऑर्गॅनिक खत आहेत त्यांचा व्यवस्थित अभ्यास करून टाकतो, त्याचं ॲव्हरेज शंभर टन जातं.
हा म्हणजे अगोदर हिरोईचे जे खत घेतो समजा शेत. हम्म हम्म
पण सरासरी जर पकडलं तर नव्वद टक्के शेतकऱ्यांचं ॲव्हरेज साठ टनाच्या पुढे जात नाही.
बरोबर. आणि खर्च पण खूप होतो.
खर्च आहे तेवढा सर, खर्च कमी नाही.
बरोबर. महत्वाचं सांगायचं हे की जे योग्य बेसल डोस निवडला पाहिजे, मग त्याच्यामध्ये निवड करताना तुम्ही ऑर्गॅनिक टक्के ऐंशी टक्के खताचा वापर केला पाहिजे सेंद्रिय खताचा.
बरोबर.
का तर त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन भरपूर प्रमाणात असतो आणि त्याच ऑर्गॅनिक कार्बनमुळे तुम्ही जे दहा वीस टक्के रासायनिक खतं घेणारे जे जेवढे गरजेचे आहे त्या पिकाला तर ते शंभर टक्के अपटेक होतात. शेतकऱ्यांना हेच माहित नाही महत्वाचं की आपण जो बेसल डोस रासायनिकचा घेतोय त्याच्यात ऑर्गॅनिक सेंद्रिय खत न वापरल्यामुळे आणि ऑलरेडी आपला रासायनिक आपलं जमिनीचा जो सेंद्रिय कार्बन आहे तो कमी झालाय, त्यामुळे त्या खतांचा जेवढा अपटेक व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि ते खत सर्रास आपण बघतो दुसऱ्या पिकाच्या वेळेस आपण जेव्हा मशागत करतो ते बेसल डोस तसा तसाच निघतोय समजा.
तुम्ही आता जर भोपळ्याची मुळी जर बघितली ना सर, भोपळ्याची बघूया जे खत टाकले आपण कृषी वगैरे, हे बघा सगळे टाकले ग्रीन मम्मी वगैरे.
बरोबर दिसतंय आपल्याला ते.
आता पावसामुळे व्यवस्थित गाडलं नाही गेलं ते. आता तुम्ही मुळीचं रूप सेवा
बरोबर. वर वर म्हणजे खत आहे तरी तुम्हाला दिसतंय.
ही जी पांढरी मुळी हे बघा, हा पूर्ण मायक्रोरायझा डेव्हलप झालेला जमिनीमध्ये.
बरोबर बरोबर.
आज ती जी मुळी चालू झाली सर पावसामुळं, म्हणजे आता खत टाकल्यानंतर जी तिचा आज भारी दिसतोय, पूर्ण माल वाढला जो म्हणजे जो आता मित्र आहे माझा एक, त्याचा पण भोपळा आहे, त्याचा रासायनिक दुकान आहे गावात, त्याच्या आमच्या आधी भरपूर तोडे झाले किंवा भरपूर माल गेला, आमचं त्या पद्धतीत खूप कमी जात होता.
हम्म हम्म हम्म
पण आज अशी झाली गोष्ट झाली का त्यांचा माल कमी झाला, आमचा सुरू झालाय.
हम्म
आणि आज योगायोग असा आहे का बाजार वाढली, म्हणजे अशी गोष्ट घडली.
अच्छा. बरोबर.
आता याला अजून जे आता सुरू खतं सुरू केल्यानंतर अजून ग्रोथ होणार एवढं म्हणजे निश्चितच आहे आता. फक्त एवढंच आहे का जे आपले शेतकरी मित्र आहेत जे शेती करतात किंवा मग आता नवीन नवीन तरुण पिढी आता शेतीमध्ये उतरते, त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही जी शेती करताय ना ते तुम्ही साठ चाळीस किंवा सत्तर तीस किंवा ऐंशी वीस या तीन टप्प्यातलं जे आपलं सूत्र आहे त्यानुसारच करा, जेणेकरून काय होईल तुम्हाला योग्य प्रकारचा फायदा होईल, तुमचे पैसे वाचतील आणि उत्पन्न भरघोस निघेल.
बरोबर. हम्म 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 बरोबर.
तर तुम्ही मी म्हणतोय म्हणून करू नका, तुम्ही पण छोटे छोटे प्रयोग करा. जेणे आम्ही पण तेच केलंय का आम्ही डायरेक्ट पूर्णपणे डायरेक्ट कुणी सांगितलं वापरलं नाही, आम्ही पण थोडं वापरलं, ज्याचे आम्हाला रिझल्ट चांगले भेटले, आम्ही आज ते कंटिन्यू वापरतोय.
हम्म बरोबर. बरोबर. पूर्ण क्षेत्राला आणि सगळ्याच पिकांना वापरताय.
हां, आणि जे खर्च आहे तो आज खरंच कमी झाला आहे.
रिअल फॅक्ट मध्ये.
आणि महत्वाचं तेच आहे सर, आज तुमचा जो भांडवल खर्च जर तुम्ही कमी केला, आता पिकाला बाजार भविष्यात काय मिळतोय तो आपण सांगू शकत नाही, पण चांगलं पीक चांगली क्वालिटी पिकवणं आपल्या हातात आहे, बरोबर.
मी आता मी एक केलंच आहे, जे लिंबूनी पीक लावलंय ना सर, त्याला आठ महिन्यात त्याचे ग्रोथच करायचे आम्हाला.
हम्म. तर तुम्ही त्या आता सुरुवातीपासून, आता तुम्ही म्हणताय की एक वीस पंचवीस दिवस झाले लागवड, सुरुवातीपासून त्याचे तुम्ही व्हिडिओ ठेवा जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल तुमच्या व्हिडिओमधून.
नाही, आम्ही ॲव्हरेज आमचं डोक्यातच आहे, आमचं डोक्यात सर एकच आहे का त्याला एक चाळीस पंचेचाळीस दिवस झाले का बेसल डोस रिपीट करायचा कृषीधनचा.
अच्छा.
कारण की मी एक शेतकरी बघितले एक ठिकाणी असा होता, फौजी सर, तो रिटायरमेंट शेतकरी आहे, पण त्या शेतकऱ्याचं सर शिकलं अशी गोष्ट शिकण्याजोगी गोष्ट आहे का त्या शेतकऱ्याने सर चौदा महिन्यामध्ये बाग हार्वेस्ट केला डाळिंबाचा, एक नंबर ग्रोथ, आणि त्या शेतकऱ्याची वीस पंचवीस लाख रुपये झाली एक एकर मध्ये.
हम्म. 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 डाळिंबाचा. अच्छा.
म्हणजे ही गोष्ट आपण जो शेती करू शेतकरी कंटिन्यू त्याच्याच होत नाही.
हां बरोबर.
म्हणजे त्यांनी जी ठाम त्याला एक सांगितलं होतं का बाबा तुम्हाला साठ दिवसाला बेसल डोस रिपीट करायचा आहे, ते तेवढं डोक्यात ठेवलं, उद्या तेच बागेचा पैसा होऊ तर न होऊ.
हां हां. अच्छा. बरोबर.
पण आज अशी गोष्ट आहे का त्याचं बाग दुसऱ्या वर्षाला आहे, तुम्ही झाड ओळखून दाखवा आम्हाला की दुसऱ्या वर्षाला झाड आहे.
अच्छा.
म्हणजे त्यावरून अशी गोष्ट लक्षात येते का बाबा जेवढं आपण बेसलो म्हणजे झाडाच्या खाद्य खर्च करू ना तर तुम्हाला दहा म्हणजे दुप्पट म्हणता येणार नाही, दहा पट भेटतं.
म्हणजे तुम्ही जे सांगताय त्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, म्हणजे आतापर्यंत तीन व्हिडिओ आलेले आणि ते पण दोन गेल्या दोन वर्षापासून वापरताय, बरोबर.
तीन व्हिडिओ त्यांचे आपल्या जवळपास आपल्याकडे, हो तीन व्हिडिओ आणले. हो
म्हणजे असं नाही की आपण तुम्ही जे म्हणताय की आपण काल्पनिक सांगतोय, त्यांचे त्या सरांचे सुद्धा डाळिंबाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते बघू शकता आणि नक्कीच एकदा वापरा तुम्ही सॉइल बुस्टर कंपनीचे जे ऑर्गॅनिक खतं आहेत, सेंद्रिय खतं आपण ज्याला म्हणतो.
बरोबर.
त्यानंतर आपण आता एन पी के ग्रेडमध्ये जे आहेत, म्हणजे एन पी के ग्रेड जे आहे अगदी अठराशे चाळीस पासून तर झिरो झिरो बहात्तर पर्यंत अशा सोळा प्रकारचे जे ग्रेड आपण लिक्विडमध्ये आणलेले आहे बायो फर्टिलायझरच्या, ते आपण चांगल्या पद्धतीचे आहे, ते आपण तुम्ही ड्रीप ऍप्लिकेशन किंवा पाटपाण्याने तुम्ही देऊ शकता, बरोबर.
ग्रेड चालेल शंभर
आता इथून पुढे तुम्ही त्याचा वापर करणार आहे तर नक्कीच तुमचे ते अनुभव जे आहे तर तुम्ही छोटे छोटे व्हिडिओ काढून तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.
शंभर
धन्यवाद.
धन्यवाद.